आज आटपाडी तालुक्याचा दौरा आम्ही करतोय. 10-12 गावं आमची भेटून गाठीभेटी होऊन झालेली आहेत. लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. उत्स्फूर्तपणानं लोक या सगळ्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये सामील होत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, आतंकवाद, दहशतवाद याला लोक सगळे कंटाळलेले आहेत आणि यामुळं नरेंद्र मोदींसारख्या एका कणखर नेतृत्वाच्या पाठीशी देशभरातली जनता उभा राहिलेली आहे. या ठिकाणी त्या पक्षाच्या आणि महायुतीच्या वतीनं मलाही उमेदवारी दिलेली आहे. लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. या परिसरातल्या लोकांना अनेक वर्ष पाण्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. लोक त्रस्त झालेले आहेत. दुष्काळानं मध्ये पडलेल्या या दुष्काळानं लोक अतिशय उद्ध्वस्तही झालेले आहेत. पशुधन संपुष्टात आलेलं आहे. तेव्हा अशा या परिस्थितीमध्ये <clears throat> लोकांना दिलासा देणारं, लोकांना कुठेतरी आपलं हित बघणारं नेतृत्व म्हणून मोदीजींच्या रूपानं सारी जनता याही परिसरातली पाहते. उद्याच्या 17 तारखेला मला या प्रतिसादावरून निश्चितपणानं आटपाडी तालुक्यातल्या प्रतिसादावरून मोठं मताधिक्य मिळेल अशी मला खात्री वाटते. आमच्या सोबतीला सर्व प्रमुख सहकारी आहेत. आमच्या महायुतीतले पाचही पक्ष, त्यांचे सर्व प्रमुख नेते, आमचे सहकारी युवक मित्र गोपीचंदजी पडळकर, अण्णासाहेब पत्की माजी जिल्हा परिषद सदस्य, अनेक वर्षाचे ते ज्येष्ठ काम करणारे ज्येष्ठ नेते आहेत, तेही आमच्या सोबत आहेत. अन्य मंडळींचाही आम्हाला चांगला सपोर्ट आहे. या परिस्थितीवरून निश्चितपणाने विजय आपला होईल अशी मला खात्री वाटते.